ही मालिका अ, माझ्या मुलीसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी आज घर सांभाळून तिचं काम सुद्धा सांभाळते. पेलण्यासाठी अ, ती समज असणं आणि त्या समजीसोबत रसिक प्रेक्षकांनी त्या त्या भूमिकेमध्ये त्या त्या कलाकारांना पहिल्या दिवसापासनं, ज्या दिवसापासनं आपला प्रोमो हिट होतो, ते मान्य करणं आणि एक्सेप्ट करणं फार गरजेचं असतं. मी थोड्या प्रमाणात लेखक आहे, थोड्या प्रमाणात दिग्दर्शक आहे, थोड्या प्रमाणात एक अभिनेता आहे. त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत की स्क्रिप्ट तुम्हाला सांगते की तुम्हाला कोण कलाकार हवे.
कोण हवंय? अगदी.
स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ह्या मालिकेच्या बाबतीत असं झालं की जेव्हा तुम्हाला माहिती होतं की तुम्हाला ह्या विषयावर, ह्या पार्श्वभूमीवर एखादी मालिका करायची आहे, तेव्हा रोज रसिक प्रेक्षकांसमोर ही भूमिका, ही पात्र मांडणारी मंडळी सुद्धा तितकीच जबाबदार लागते.
खरं.
आज अमोल सरांबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये, आज मधुराणीबद्दल मला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. त्यांचं कर्तृत्व त्यांच्या पुढे बोलतं.
हं.
मी दिग्दर्शक म्हणून माझं काम नेहमी सोपं करून घेतो. मी कास्टिंगवर खूप मेहनत करतो,
<laughs> म्हणूनच हा प्रश्न होता.
त्यामुळे ह्या भूमिकेमध्ये ह्या दोघांव्यतिरिक्त तिसरा फोनही झालेला नाही.
हं. वाह!
कारण का ह्या, ह्या, ह्या स्क्रिप्टनी किंवा ह्या गोष्टींनी हे कास्टिंग मागून घेतलंय असं माझं म्हणणं आहे की हा प्रयत्न.
खरंच आहे.
आणि मला खरंच सांगतो, मी अमोल सरांना फोन केल्यानंतर स्ट्रगल करावंच नाही लागला जेव्हा मी त्यांना म्हटलं की हे करायचंय.
हं.
मी मधुराणीला जेव्हा फोन केला होता तेव्हा मला माहिती होतं की मधुराणीनी आई कुठे काय करते नंतर ब्रेक घेतलाय.
हं.
पण मी तिला तेच सांगितलं की तुला आई कुठे काय करते ही मालिका मिळाल्यानंतर पुन्हा एका आईची भूमिका करायला आवडेल.
हो, हो, हो.
तेव्हा तिने पॉज घेतला आणि म्हणाल म्हणजे, कारण ती मला लहानपणापासून ओळखते.
हं. <laughs>
मी अं, असं सरसकट कधी तिला मेसेज करत नाही, पण तिला माहिती होतं की त्याच्या मागे काहीतरी एक काहीतरी एक महत्वाचं आहे. आणि मग मी तिला म्हटलं बरं आता मी फोन ठेवतो आणि मी मेसेज करतो, त्या मेसेजला रिॲक्ट करतो.
<laughs>
तो मेसेज वाचल्यानंतर तिने मला परत फोन केला. मी ट्रेनमध्ये होतो ऍक्च्युली. आणि त्याच्यानंतर मी ती मला म्हणजे दोघांचाही होकार चार सेकंदाच्या आत आला होता.
हं. वाह!
एवढे मोठे कलाकार जेव्हा एवढ्या मोठ्या कलाकृतीच्या मागे उभे राहतात, आज जगदंब सारखं इतकं इतकं प्रूव्हन आणि प्रगल्भ प्रोडक्शन हाऊस आमच्या मागे उभं आहे, आमच्या सोबत ते काम करणार आहे, त्यामुळे ह्यांच्या व्यतिरिक्त अजून काही कास्टिंग करावं असं मनात सुद्धा आलं.
आणि ते इतकं हंड्रेड पर्सेंट झालंय, कारण मी आत्ता प्रोमो झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया यांना हीच दिली की तुम्ही दोघेही वाटताय, आम्हाला जाणवतंय तुम्ही ती भूमिका साकारताय, पण तुम्ही भूमिकेच्याही पलीकडे त्यात आहात हे जाणवतंय आम्हाला.
सो मी एक ऑफिसमधले रिॲक्शन सांगतो, ते सांगायची नसते ऍक्च्युली,
हो. ओके.
पण सांगावीशी वाटते.
हम्म.
अरे बाप रे, ही तर आईच्या पुढची भूमिका आहे यार.
हा.
मधुराणींनी एका एक्सप्रेशन मध्ये, एका क्लोजअप मध्ये सगळ्यांची मनं जिंकून घेतली. ही ऑफिसची पहिली रिॲक्शन.
ग्रेट. मी लगेच त्याचा हात पकडला तेव्हाच.
त्याच्यासोबत त्याच्यासोबत सगळ्या मुलींची रिॲक्शन अशी होती की असा नवरा पाहिजे यार.
हा. वा.
त्यामुळे आधी डोळ्यांनी बोलणारे कलाकार आणि मग संवादाने बोलणारे कलाकार फार कमी भेटतात.
खरं.
त्याच्यापैकी हे दोन कलाकार आहेत.
नक्कीच. टाळ्या जरा जास्त जोरात झाल्या पाहिजेत या दोघांसाठी. खरोखरच ही भूमिका पेलणं सोपं नाहीये आणि त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक भूमिका म्हणजे कौटुंबिक मालिका आणि अशा प्रकारच्या मालिका जिथे ते व्यक्तिमत्व तुम्हाला साकारायचंय, काही अभ्यास मागे निश्चितच लागतो आणि तुम्ही दोघेही अभ्यासू कलाकार आहात. त्यामुळे या भूमिकेचा अभ्यास म्हणून मधुराणी काय वेगळे प्रयत्न करतेस?
अ, निश्चितच, कारण आता आपण फार पुढे निघून आलोय. पावणे दोनशे, दोनशे, अडीचशे वर्षांपूर्वीची काय परिस्थिती होती, ते प्रतल काय होतं, काय स्त्रीची अवस्था होती, समाज काय विचारांनी चालत होता, हे समजून घेणं खूप गरजेचं असल्यामुळे अर्थातच पहिल्या भेटीतच अमोलनी मला एक गठ्ठा दिलाय पुस्तकांचा, लतिकानी आणि अमोलनी. तो जेवढा जमेल तेवढा ॲब्झॉर्ब करायचा प्रयत्न करते. पुस्तकातून आपल्याला इतिहास कळेल, आपल्याला घटना समजतील.
हम्म.
आपण म्हणतो की सावित्रीबाईंनी हे केलं, सावित्रीबाईंनी ते केलं, ज्योतिबा तिच्या त्यांच्या पाठीशी असे उभे राहिले, पण त्यामागे त्यांचा मानसिक प्रवाह काय चालू होता
खरं.
ते पकडणं मला असं वाटतं की ती माझी ते माझं काम आहे कलाकार म्हणून. की आपण म्हणतो संघर्ष केला, पण ते इतकं सोपं असेल का? त्या किती वेळा पडल्या असतील, झडल्या असतील, खचल्या असतील, कुठल्या मानसिक बळातनं त्या उभ्या राहिल्या असतील. आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना त्या एक अत्यंत संवेदनशील कवयित्री होत्या, त्या हळव्या होत्या.
खरं.
ते स्पिरिट पकडणं
हम्म.
त्यांच्या मा त्या आपण आपल्याकडनं होतं काय की आपण इतक्या एवढ्या मोठ्या युगस्त्री सावित्रीबाई फुले, आपण त्यांचे एक तर पुतळे बघतो किंवा भिंतीवरची चित्र बघतो, पण त्यांच्या मागे असलेली स्त्री पकडणं, ते स्पिरिट पकडणं, मला असं वाटतं की ते मला करणं गरजेचं आहे आणि ते करायची मजा मला येणार आहे.
हम्म.
मला असं वाटतं हे पुरेसं आहे.
<laughs> खरं तर सतीश म्हणाला तसं की त्या एका एक्सप्रेशननीच खरं तर तू जिंकलंयस आता, त्यामुळे सावित्रीबाई आमच्या समोर उभ्या राहणार आहेत.
<laughs>
पण आता तू म्हणालीस तसं त्या कवयित्री होत्या, उत्तम कवयित्री होत्या. तर एखादी त्यांची कविता आज तुझ्याकडनं आम्हाला ऐकायला मिळाली तर खूप छान वाटेल.
ऐकवतो, गाऊन ऐकवतो.
<laughs> वा वा,
बघ किती कारणं आहेत कास्टिंग.
येस, नक्की.
किती अभ्यासू कलाकार आहे. मला वाटतं याच्यात सगळं सारच आलंय.
हो.
स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे, महारमांगांची करते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्य धर्म देई समाधान, सेवा सत्य धर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबांचे बोल मनात परसा, ज्योतिबांचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी.
वा.
सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्यता पावती मानवात. ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेविती सावित्री मी, मनात ठेविती सावित्री मी.
वा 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 वा.
Thank you.
आज सावित्रीबाईंचं वाङ्मय सुद्धा या निमित्ताने आपल्या समोर आलं, हाही एक महत्वाचा मुद्दा.
थोडं एक मिनिट मी बोलतो. खूप सुंदर कविता म्हणाली त्या.
हो हो.
ज्योतिबाचं जी ज्योतिबांचं जे स्थान आहे सावित्रींच्या जीवनातलं, ते चार ओळीमध्ये असं आहे की ही कविता तर खूपच छान होती, परंतु ते चार ओळी अशा आहेत म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेला त्या दोघांचं नातं काय होतं किंवा दोघांचं एक एकमेकांमधली इन्व्हॉल्वमेंट काय होती.
हम्म.
माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद, जैसा मकरंद कळीतला.
वा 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 वा. नेमक्या शब्दात त्यांनी भावना मांडल्यात. आणि खरंच आहे की म्हणजे आद्य कवयित्री महदंबा असं म्हटलं जातं. आणि मग तो मधला काळ असा होता की जेव्हा कविता पुढे आली नाही, लुप्तच झाली होती. त्यामुळे आधुनिक मराठी कवितेची पहिली जननी असं म्हणायला हरकत नाही सावित्रीबाई यांना म्हटलं जातं. आणि त्यामुळे ती कविता आमच्या समोर आली. बघा, या एका मालिकेच्या निमित्ताने किती गोष्टी खरं तर पुढे येत आहेत. नाहीतर आपल्याला ती एकच गोष्ट माहिती आहे की सावित्रीबाई निघाल्या, त्यांच्या अंगावर चिखलफेक झाली, पण त्याच्या पलीकडे सावित्रीबाई आणि त्यामागे तिच्या बरोबर उभे राहणारे महात्मा फुले.
आणि त्यांचं कपल म्हणून पण त्यांची जी गोष्ट आहे, त्यांचा जो प्रवास आहे तो खरंच इतका उल्लेखनीय आहे की एक सपोर्टिव्ह हजबंड किंवा एक सपोर्टिव्ह वाईफ, त्यांच्या दोघांमधली आपापसातली केमिस्ट्री सुद्धा खूप सुंदर.
हो, खरंय. हम्म. हो, खरोखर खरोखर.
एकमेकांना इतके समजून होते ना ते, कमालीचे.
म्हणजे एक प्रसंग असा आहे की सावित्रींना मूल होत नव्हतं आणि नायगावरून त्यांच्या माहेरावरून काही त्यांच्या घरातले लोक आले आणि त्यांनी सांगितलं की मूल होत नाही तर तुम्ही दुसरं लग्न करा,
हा, दुसरं लग्न करा.
तुम्ही दुसरी सवत आणा. तेव्हा ज्योतिबा असे म्हणतात त्यावेळेला की सावत का आणू मी, सवता का नको,
हम्म. बर. <laughs> हम्म.
सवता का नको, सावित सवत आणण्यापेक्षा सवता आणू ना आपण, तिच्यात काय दोष असण्यापेक्षा माझ्यात सुद्धा दोष असू शकतो.
त्या काळात, त्या काळात बापरे,
हा विचार त्यावेळेला सांगितलेला आहे. म्हणजे काय दोघांची केमिस्ट्री असेल किंवा दोघांची इन्व्हॉल्वमेंट काय असेल हे पाहण्यासारखं आहे खरंच.
खूपच खूपच. आणि म्हणजे त्या काळी एका पुरुषाने हा विचार करणं हा खूप मोठा विषय आहे. अमोल, मला वाटतं अभिनेता म्हणून तुझी जबाबदारी आणखीन ती तर आहेच, पण जसं मधुराणीला म्हटलं की त्याचा अभ्यास, म्हणजे आतापर्यंत ऐतिहासिक व्यक्तिरेखा तू उत्तम रीतीने आमच्या समोर आणल्यास, तर ही व्यक्तिरेखा साकारताना तू तुझा अभ्यास कसा करतेस?
नाही, खूपदा त्यामध्ये होतं असं ना की ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारताना कधी कधी आउट इनवर्ड प्रवास करावा लागतो, कधी कधी इन आउटवर्ड प्रवास करावा लागतो.
हम्म.
तर या बाबतीमध्ये ज्योतिरावांच्या बाबतीत खूप जास्त इन आउटवर्ड प्रवास तुम्हाला जास्त दिसतो, कारण त्यामध्ये होतं असं, जेव्हा तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचता, गुलामगिरी वाचता, म्हणजे आता जसं सरांनी सांगितलं तसं सावित्रीबाईंनी हा संसार करणं म्हणजे अक्षरशः पदरात पेटता निखारा बांधून केलेला संसार आहे.
बरोबर. खरं.
तुम्ही गुलामगिरी वाचा, तुम्ही सार्वजनिक सत्यधर्म वाचा, तुम्ही शेतकऱ्याचा असूड वाचा, तुम्ही तृतीय रत्नसारखं नाटक वाचा, हे जेव्हा तुम्ही वाचता ना तेव्हा हा काय धगधगता अंगार असेल याचा विचार येतो. आणि मग त्याची उत्पत्ती नेमकी कुठे असेल.
हम्म.
हा जो सावित्रीबाईंचा आम्ही सरांशी चर्चा करताना कायम एक गोष्ट म्हणतो की खरं तर नेवसे पाटलांनी मुलीचं नाव सावित्री का ठेवलं असेल,
<laughs> बरोबर.
तर तो ती जी सत्यवानाची सावित्री होती का, तर त्या सत्यवानाच्या सावित्रीपासूनचा तो ज्योतिरावांच्या सावित्रीपर्यंतचा हा जो आर्क आहे ना, हा प्रचंड मोठा याच्यामध्ये सामाजिक भान आहे, याच्यामध्ये तत्कालीन व्यवस्थेचं भान आहे, त्याच्यामध्ये मानवी भावना आहेत.
हा. वा वा.
आणि हा जो लढा या दाम्पत्याचा संपूर्ण लढा आहे ना, हा तीन पातळ्यांवर वेगवेगळा आहे. म्हणजे तो आधी वैयक्तिक पातळीवर आहे. मी का शिकावं हा प्रश्न सावित्रीबाईंना का पडला असेल, आणि माझ्या बायकोने का शिकावं हा प्रश्न ज्योतिरावांना का पडला असेल.
हम्म.
इथून वैयक्तिक पातळी सुरू होते, त्यानंतर ती कौटुंबिक पातळीवर होते.
बरोबर.
तत्कालीन कौटुंबिक व्यवस्थेनुसार किती स्वातंत्र्य असेल किती नसेल, आणि नंतर ते सामाजिक स्तरावर जातो.
हम्म.
जे मगाशी सतीश सर आणि गंगावणे सर जेव्हा बोलत होते तेव्हा हे तीन लेअर काढत असताना कलाकार म्हणून मी कायम असं म्हणतो की राजा शिवाजी छत्रपती भूमिका करत असताना एक वेगळं चॅलेंज होतं, महात्मा ज्योतिराव फुलांची भूमिका करत असताना एक फार वेगळं आव्हान आहे.
हम्म.
त्यावेळचा काळ, त्यावेळचा जो संपूर्ण सामाजिक परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती, हे सगळं शोधून त्यातून समोर जाणं is a challenge.
बापरे, खरंच आहे. आणि जेव्हा जेव्हा जितकं आपण आत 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 त्याच्या शिरणार आहोत तितक्या खरं तर नवीन गोष्टी येणार आहेत. एकच शेवटचा प्रश्न मला खरं तर तुम्हाला तिघांना विचारायचा आहे. आज महाराष्ट्रात आपण सगळीकडे जातो, तुम्ही कार्यक्रमांच्या निमित्ताने जाता, सतीश सर तुम्ही वाहिनी म्हणून लोकांसमोर येता, आजच्या काळाचा ह्याचा जो रिलेव्हन्स आहे या विषयाचा, तो अगदी थोडक्यात थोडक्यात मला तुमच्या तिघांकडनं ऐकायचा आहे की आज नेमकी या विषयाची गरज ही काय आहे? सतीश.
नाही, मी शेवटी बोलणार आहे.
बर.
सुरुवात मधुराणीपासून.
बर.
मला वाटतं मोनिका म्हणाली तसं की आपण म्हणतोय की बदल झालाय, बऱ्याच अंशी झालाय, हंड्रेड पर्सेंट खूप प्रमाणात झालाय, पण तरीही आज स्त्रीचं स्थान हे दुय्यमच आहे.
आजही अनेक ठिकाणी तिला लग्न तिच्यासाठी महत्वाचं मानलं जातं, ना की तिचं शिक्षण आणि करिअर.
हम्म.
लग्न झालंय म्हणून शिक्षण सोडायला लागतं, मग काय आता नवरा कमवतोय तर तुला नोकरीची काय गरज आहे म्हणून घरी बसायला लागतं. ज्या बाहेर पडतायत, काहीतरी करू पाहतायत, त्यांना वर्कप्लेसमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस आहेत. अगदी सेक्शुअल हॅरॅसमेंट पासून ते डोमेस्टिक व्हायलन्स पर्यंत, ते हुंडाबळीपासून अनेक गोष्टींना आजही स्त्रिया, माझं मत आहे की प्रत्येक स्त्री वेगवेगळ्या पातळीवर आजही लढतेच आहे, आत्मसन्मानासाठी लढतेय आणि काही बेसिक काय म्हणतो आपण त्याला रिस्पेक्टसाठी पण झट झटणाऱ्या आणि लढणाऱ्या स्त्रिया आजूबाजूला आहेत.
खरंय.
तर मला असं वाटतं की आज आपण इथून इथपर्यंत आलोय, पण तरी बराच प्रवास आपल्याला अजून करायचा आहे.
पल्ला गाठायचा आहे. हम्म.
आपलं स्थान निर्माण करण्यासाठी, स्वतंत्र स्थान निर्माण करण्यासाठी, आर्थिक स्वावलंबन म्हणजे काय हे समजण्यासाठी. तर महाराष्ट्रातल्या आणि कुठल्याही जी कुठल्या ना कुठल्या लेवलवरती झगडतीये, लढतीये, तिला तिचा लढा अजून खंबीर सशक्त करण्यासाठी मला वाटतं एक प्रेरणा असणं गरजेचं आहे आणि ती सावित्री असणार आहे.
हम्म.
कारण आज आमच्यासाठी खरंच आजूबाजूला म्हणावे तसे आदर्श नाहीत,
हम्म. खरंय.
इन्फ्लुएन्सर्स आहेत पण आदर्श नाही आहेत.
हम्म. हम्म.
तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं सावित्री ही धगधगती मशाल प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला तिच्या तिच्या लढ्यात, मग तो एवढासा असो नाही तो एवढा असो, ती प्रेरणा देणारे आणि एनर्जी देणारे, पॉवर देणारे अशी मला खात्री आहे.
खरंय. वा, अगदी आम्हालाही खात्री आहे या मालिकेच्या माध्यमातून. अमोल.
तर यामध्ये एक योगदान फार मोठं आहे जे पुन्हा एकदा मी अंडरलाईन करू इच्छितो, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक जे नातं आहे, हे जे फॉलो करण्याचं एक नातं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही जर भारतीय संविधानामध्ये बघितलं तर एक फार अभिमानाची गोष्ट ही आपल्या देशासाठी आहे की इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये पहिल्या दिवसापासून मतदानाचा अधिकार महिलांना नाहीये.
हम्म. बरं.
हा, केवळ भारतामध्ये पहिल्या निवडणुकीपासून, पहिल्या दिवसापासून महिलांना मतदानाचा इक्वल अधिकार असणारा देश हा भारत आहे, अमेरिका नाही, इंग्लंड नाही.
वा.
याचं कुठेतरी एक रूट हे सावित्रीबाईंपर्यंत जातं, कारण पुढचा जो फॉलो, जो संपूर्ण प्रवास आहे महात्मा ज्योतिराव फुलेंपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो प्रवास आहे, त्यामुळे ही जी पायाभरणी ही सगळी झालेली आहे. आणि आजच्या काळातही, म्हणजे आजही तुम्ही म्हणता आता पुढच्या याच्यामध्ये पार्लमेंटमध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण येईल, आता स्थानिक स्वराज्य संस्था सुरू आहे, पन्नास टक्के आरक्षण आहे. आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ठिकाणी हे बघतो. आता तुम्ही इथं बसलेल्या एकूण सगळ्या पत्रकार संख्येमध्ये एकूण मुलींची संख्या, एकूण महिलांची संख्या खरोखर वाखाणण्यासारखी. चॅलेंजेस आहेत का? हो, डेफिनेटली चॅलेंजेस आहेत. पण आजच्या काळामध्ये एक गोष्ट घडणं खूप गरजेचं आहे. मी जसं सुरुवातीलाच म्हणालो की म्हणजे लेकीच्या यशाने डोळे पाणावत नाही असा बाप जगात नाही, आणि बहिणीच्या पदरामागं लपावंसं वाटत नाही असा भाऊ जगामध्ये नाही.
खरं.
जेव्हा ही दोन नाती नवरा म्हणून सुद्धा ती जाणीव जर शिल्लक राहिली ना, कारण आम्हाला शिवाजी महाराज जन्माला होते शेजारच्या घरात यावेसे वाटतात, पण त्यासाठी जिजाऊ व्हाव्या लागतात आणि जिजाऊ असण्यासाठी त्यांना सपोर्ट करणारे शहाजी महाराज असावे लागतात.
हम्म. शेजारचे.
जेव्हा सावित्रीबाईंनी उंबरठ्याबाहेर पाऊल ठेवायचं असतं तेव्हा खंबीरपणे त्यांना दिशा देणारे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे ज्योतिराव असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा हे कॉम्बिनेशन तयार होईल तेव्हा जी पायाभरणी झाली त्याच्यावर कळस चढण्यासाठी ही गोष्ट आणखी सोपी होईल.
खरं.
त्यामुळे उंबरठ्याबाहेर पाऊल टाकणाऱ्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आणि त्या पावलाच्या मागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या ज्योतिरावांची गोष्ट ही मालिकेतून स्टार प्रवाहाच्या माध्यमातून समोर येईल.
वा, मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे की इतक्या ठामपणे पाठीमागे उभा राहणारा आपला नवरा असावा. जे वाक्य होतं की असा नवरा सगळ्यांना हवा, तर हा हा थॉट जो आहे, हा विचार जो आहे तो खूप महत्वाचा आहे. सतीश, काय सांगणार?
मला असं वाटतं मधुराणी आणि अमोल सरांनी व्यवस्थित आणि चोख उत्तर दिलंय. मला फक्त त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन असं सांगायचंय की ही मालिका माझ्या मुलीसाठी, माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी आज घर सांभाळून तिचं काम सुद्धा सांभाळते. त्यामुळे आपण आपलं आपले जे काही आत्ता आपण बोलतोय, जे आपल्या गप्पा रंगल्या आहेत, ते संपवायच्या आधी मला काही लोकांना या व्यासपीठावर बोलवायचंय आणि हे सांगायचं आहे की जो प्रवास आज सावित्री आई ज्योतिराव फुले यांनी सुरू केला तो आज आपल्या समोर तरी कुठपर्यंत आलेला आहे.
हम्म.
माझे कमर्शियल हेड जे आहेत ना त्या मीनाक्षी आहेत. Meenakshi please.
Savitri I, Savitri आई, नमन तुझ्या पायी हो सावित्री आई, सावित्री आई,
Standards and practices, माझी एस एन पी हेड जी आहे ना ती शीतल आहे.
वंदना माझे हो सावित्री आई.
आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम सोनाली करते. जाऊ नको सोनाली स्टेजवर. ही सोनाली आमची पी आर हेड.
आपण संतोष पाटीलची टीम बघतो, ओएपी टीम, जे प्रोमो लिहिते त्या प्रोमो टीम मधली खूप महत्वाची सदस्य आरती.
जसे तुझ्याच पावलांचे पाहुनी भरारी घेतली आम्ही दिशातुनी, तुझा वसा असा की उजळल्या पिढ्या तुम्ही
मी प्रत्येक वेळी असं ऐकतो की you know captain नेहमी ट्रॉफी उचलला जातो, पण टीम असते that makes the captain look good. So माझ्या टीम मधली जी फळी आहे, जी माझी काळजी घेते आणि फक्त मी दिसतो पुढे, अंकिता, क्षमा आली,
नमन तुझ्या पायी
अश्विनी आली आहे का? प्रियंका,
सावित्री आई, सावित्री आई, नभाची निळाई तू
फक्त बघा सावित्रीच्या लेखी काय काय करतायत. या मालिकेचे कॉस्ट्युम जे करते ते पौर्णिमा ओके. ये
सावित्री आई,
पटकथा जे लिहिते ती माझी लहानपणीची मैत्रीण लतिका सावंत. ये होती.
नमन तुझ्या पायी हो सावित्री आई.
कौस्तुभ बेडेकरची इतकी मोठी जबाबदारी सांभाळतो, त्याला मी शेवटी बोलवणार आहे, कारण का आज आपण मागे उभं राहायचा दिवस आहे. त्याच्या टीम मध्ये समृद्धी आहे, नम्रता आहे, उषा आहे. प्लीज या, प्लीज प्लीज उभं राहा. आणि आणि नुकतीच आम्हाला जॉईन केलेली अवनी पण आहे. या अवनी,
सोनं केलंस तू आमच्या आयुष्याचे, सारी दुनिया कळली तेव्हा,
बायकांनी पुढे या प्लीज, या या साईडला या. समृद्धी इथे, उषा या साईडला, अवनी इथे या.
थोडं सरका त्या बाजूला.
आणि एक छोटी रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी कॅमेरे तिथेच ठेवून आज इथे उपस्थित असलेल्या जितक्या माझ्या मैत्रिणी आहेत, ज्या माझ्या बहिणी आहेत, त्यांनी सगळ्यांनी या मंचावर यावं, दाखवून द्यायला की सावित्री आईने काय सुरुवात केली आहे आणि कुठपर्यंत आणलं. प्लीज या पत्रकार मैत्रिणींनी, प्लीज या, प्लीज प्लीज रिक्वेस्ट आहे, प्लीज या. एकही मुलगी खाली नको, प्लीज या. गणेश बायकोला पाठव.
सावित्री आई, सावित्री आई.
माझी आई तू सावित्री आई.
कार्यक्रम सुरू होताना आपण फुलवा खामकरच्या ग्रुपकडनं एक परफॉर्मन्स बघितला. फुलवा कुठे आहे? गेली?
तुझ्या पायी हो सावित्री
बोला ना. फुलवा आली का का गेली फुलवा? अजून या ना इथे, या सगळ्यांनी या ना प्लीज. फुलवाची टीम आली आहे. श्रीमयी आली आहे का? सोनाली कुठे आहे? सोनाली.
आयुष्याचे सारी दुनिया कळली तेव्हा पंख आम्हा दिले आई स्वप्नाचे. चंदन होऊन शिकलीस तू आणि आम्ही झालो सुगंधी.
मिटिंग क्रिएशन्स मधनं जितक्या मुली इथे आहेत त्यांनी सगळ्यांनी व्यासपीठावर यावं. चल ये पटकन
कसे तुझ्याच पावनाचे पाहुनी भरारी घेतली आम्ही दिशातुनी.
या, प्लीज या.
तुझा वसा असा की उजळल्या पिढ्या उभी तमात तू मशाल होऊनी दिलीस आशा जगायला तू जन्म आमचा सुखावला.
आल्या का सगळ्या? आता म्युझिक थांबवा.
पुढे
आता तुमच्या सगळ्यांतर्फे एक कोण बोलणार आहे ते सांग. कोणीतरी तर बोललं पाहिजे, कोणीतरी एक बोललं पाहिजे.
अतिशय सुंदर सोहळा, स्त्रियांचा सन्मान, या सगळ्या स्त्रियांना सलाम आणि सर आणि स्टार प्रवाहाचे आभार. अतिशय अभिमान वाटावा असा हा सोहळा आहे आजचा आणि फार शुभेच्छा. अतिशय सुंदर प्रोमो मधुराणी, अमोल सर, सगळ्यांचे खूप खूप आभार आणि खूप शुभेच्छा. फार अभिमान वाटावा असा हा क्षण आहे आजचा. त्यामुळे पुन्हा एकदा स्टार प्रवाहाचे आभार आणि thank you so much. आणि या सर्व सगळ्या स्त्रियांसाठी आपण सगळे एकदा हिप हिप हुर्रे म्हणूया. Hip hip hurray!
खरं याला जोडणारी आणखी एक गोष्ट आहे, ती म्हणजे सावित्रीबाईंनी त्या काळी महिला मंडळ पहिलं चालू केलं. संक्रांतीचे दिवस होते, तिळगुळ समारंभ त्यांनी केला आणि पहिलं महिला मंडळ चालू करण्याचा मान सुद्धा सावित्रीबाईंना.
त्यामुळे तिथून आजपर्यंत अशी ही परंपरा आहे. सावित्रीबाई सगळ्याच दृष्टीने आपल्या सगळ्यांच्या मनात आहेत, पण त्या लेखणीच्या माध्यमातनं आणि मालिकेच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहेत. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा सतीश सर आणि संपूर्ण टीम star pravah सगळ्यांचं अभिनंदन. काहींची नावं राहिली आहेत, त्यामुळे त्यांचं श्रेय आपण नक्कीच देऊ. निर्माते घनश्यामराव विलास सावंत, आपण जिथे आहात तिथे उभं राहा, आपलं अभिनंदन. संशोधन संवाद लेखन अर्थात प्रताप गंगावणे, संशोधन राजाराम सूर्यवंशी, आपण जिथे आहात तिथे उभं राहा. Screen play Latika Sawant, creative director Sachin Gadre, director Kartik Kende, set designer Nitin Kulkarni, D O P Pappu Sahu, costume designer Purnima Oak, editor Amey Godkar, V F X Rahul Borase. आणि हे शीर्षक गीत जे आपल्यापर्यंत आलंय मंदार चोळकर, आदर्श शिंदे आणि उत्कर्ष शिंदे यांनी लिहिलंय आणि संगीत आणि गायक आहेत आदर्श शिंदे. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन.
सावित्री आई.